गजानन शास्त्रीचे सर्व संत पंतांचे आमचे भीम महाराज आमचे गणेश महाराज जिल्ह्यात मी मंत्री असताना एवढ्या बॅनर कटआउट लागले नाही सगळ्या जालना शहरासह पूर्ण गावागावांमध्ये जिल्ह्यामध्ये माझा वाढदिवस साजरा केला कार्यकर्ते राजकारणात आमदार खासदार कुटारी नेता मुख्यमंत्री त्यांनी ने। वय सांगत नाही आणि हिरोनी आणि हिरो त्यांनी वय सांगत नाही पण माझं वय आता सात वर्ष झालेलं आहे म्हणजे मी सुद्धा रिटायरमेंट सभापती झालो आठ वेळा विधानसभेची निवडणूक लढलो जिल्हा परिषदेतला विरोधी पक्षनेता पर झालं